कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
संदेरी पी.एन.पी.शाळेच्या शेख जरीना मॅडम वयाच्या 58व्या वर्षी सेवानिवृत्त. प्रभाकर पाटील एज्युकेशन सोसायटी संचलित संदेरी पी.एन.पी. शाळेचे शिक्षिका श्रीमती शेख जरीना मॅडम वयाच्या 58व्या वर्षी विना पेन्शन सेवानिवृत्त झाल्या. 14 जून 2004 साली प्रभाकर पाटील एज्युकेशन सोसायटीच्या कायम विना अनुदानित शाळेमध्ये श्रीमती जरीना शेख मॅडम यांची शिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. यानंतर 2008-9 ते 2015-16 दरम्यान शेख मॅडम यांनी प्रभारी मुख्याध्यापक म्हणून कारभार सांभाळला. शेख मॅडम यांनी शाळेला अनुदान मिळण्यासाठी खूप धडपड केली. सदर शाळा ही माध्यमिक शाळा असून इयत्ता 8वी ते 10वी असे तीन वर्ग आहेत. विशेष बाब म्हणजे शेख मॅडम MA B.Ed असून इंग्रजीसारखा अवघड विषय सोपा करून शिकविण्यात त्यांचा हातखंडा होता. त्यामुळे या शाळेतून अनेक गुणवंत विद्यार्थी घडले आणि आज उच्च पदावर कार्यरत आहेत. या निरोप समारंभात अनेक विद्यार्थिनींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळेस त्यांचे अश्रू थांबले नाहीत. यासोबतच माजी सैनिक श्री अप्पा विचारे देखील आपले मनोगत व्यक्त करताना भावूक झाले. अनेक शिक्षक भारावून गेले. शिक्षक या पेशातून अनेक शिक्षक आपली जबाबदारी बजावत असतात, मात्र काही शिक्षक हे आपलं आयुष्य त्या शाळेसाठी झोकून देतात आणि आपल्या शाळेच्या प्रगतीसाठी अहोरात्र कार्य करून विद्यार्थ्यांना घडवतात व आपल्या शाळेचं नाव उंचावतात. असे आहेत शेख जरीना मॅडम. त्यांनी केलेल्या मेहनत आज खऱ्या अर्थाने सार्थ ठरली आहे. मात्र यांच्यासोबतच अनेक शिक्षकांचा पेन्शनबाबतचा मुद्दा आजही सुटलेला नाही. याबाबत माजी सैनिक अशोक अप्पा विचारे यांनी खंत व्यक्त केली. मुख्याध्यापक पाटोळे BK, सहाय्यक शिक्षिका शेख JG, Patil BG, सहाय्यक शिक्षक शिरगिरे SL, सहाय्यक शिक्षक नारवणकर BM, लिपिक मनोहर काटकर, शिपाई सुधीर साळवीसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत निरोप समारंभ संदेरी PNP शाळेत पार पडला. यावेळेस माजी सैनिक अप्पासाहेब विचारे, हिलाल मुलाणी, अनवर शेठ हजवाने, फारुखभाई हजवाने, सरपंच पाष्टे मॅडम, मुकेश आंबेकर, प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षक, पोलीस पाटील मॅडम, पालकवर्ग, पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक, बहुसंख्य वर्ग उपस्थित होते.
स्वप्नच नव्हतं. त्याच्यासाठी कारणीभूत म्हणजे माझे जीवनसाथी, माझे मिस्टर. मला घरातूनच ते वातावरण भेटलं होतं शिक्षणाचं. ते शिक्षक असल्यामुळे मला घरातूनच त्यांनी हे बाळकडू कसे पाहतात तसे मला ते भेटलेलं होतं. त्यामुळे माझं जे जीवन वय 18 वर्षाचं वय असतानाच मी माझं माहेर सोडल्यासारखं झालं आणि बाकीचं जे वय आहे, जे वर्ष आहे ते सगळे माझे इथं कर्मभूमी गेले. जन्मभूमीला मी जवळजवळ विसरून गेल्यासारखं झालं. म्हणजे 18 वर्ष तिथं फक्त काढले होते, बाकीचे सगळे वर्ष माझे या कर्मभूमीसाठी मी अर्पित केले. आणि या शिक्षक पेशामध्ये येण्यासाठी फक्त आणि फक्त माझे मिस्टर कारणीभूत आहेत. त्यांच्या मनामध्ये एक इच्छा होती की मी शिकावं म्हणून आणि सुरुवातीपासून मला पण शिकण्याची आवडच होती आणि मला वाटत होतं की मी पण थोडं शिक्षण घ्यावं. आज खरं तर खूप परीक्षा दिल्या, पण आज तुमच्यासमोर उभं राहून हे दोन शब्द बोलायचे म्हणजे मला खूप मोठी परीक्षा वाटते. आणि त्यांच्या खरं तर सहकार्यामुळं मी या ठिकाणी शिक्षिका म्हणून उभी राहिले. म्हणतात ना, एखाद्या महिलेच्या पाठी कोणत्या तरी पुरुषाचा हात असतो तेव्हा हातभार असतो तेव्हाच या महिलेला यश मिळतं. तसं माझ्या जीवनामध्ये घडलेलं आहे. आणि मी तर म्हणेन प्रत्येक महिलेला असं तुमचं वागणं राहिलं पाहिजे समाजामध्ये. एक आदर्श व्यक्तिमत्व तुम्ही घडवा. घडलेले आहेत काही जुने विद्यार्थी माझ्या शाळेतून आणि मला अभिमान आहे त्या विद्यार्थ्यांचा. काही डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले आणि मला खूप खरं इथं त्या मुलामध्ये मला गर्व वाटतो की आपल्या शाळेतून मुलं शिकून गेली आणि घडली, त्यांचा अभिमान पण वाटतो.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.